महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे आणि अशा संतांच्या भूमीमध्ये शेतकरी बांधव पहिल्यापासून ते आतापर्यंत फळं, फुलं, भाज्या बनवण्यामध्ये माहेर आहेत. महाराष्ट्रामध्ये अनेक प्रकारच्या संतांनी सुद्धा कांदा मुळा भाजी अवघी विठाबाई माझी म्हणत म्हणत मळे जोपलेले आहेत आणि अशा प्रकारे मळे जोपून इतिहास साक्षीला आहे. शेतकरी बांधवांनी या ठिकाणी फुलाची लागवडही केलेली आहे. फूल लगनसराईमध्ये विक्री करून चांगल्या प्रकारे पैसे कमवता येतात आणि वांग्यालाही पेरणीच्या भावामध्ये भरपूर पैसे येतात. या ठिकाणी पाहू शकता, ड्रिपच्या सहाय्याने साध्या पद्धतीने शेतकरी बांधवांनी अतिशय छान प्रकारे नियोजन करून दोन उत्पन्न एकत्र काढण्याचं टेक्निक या ठिकाणी वापरलेलं आहे. असे नवनवीन प्रोजेक्ट जर आपल्याला आवडत असतील तर आमच्या चॅनलला नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. शेतकरी बांधवांची भन्नाट आयडिया आपल्या चॅनलवरती नेहमीच वेगळ्या रूपामध्ये आपण सादर करत असतो. दोन प्रकारची फुलं आहेत या ठिकाणी. हा वेगळ्या प्रकारचा फुल आहे आणि हा वेगळ्या प्रकारचा फुल आहे. अडीच ते तीन फुटावरती लागवड करून दोन उत्पन्न एकत्र काढण्याचं ठिकाण आपल्या चॅनलवरती आज एकदा आपण घेऊन आलो आहोत. लगनसराईमध्ये चांगल्या प्रकारे भाव यावर्षी फुलाला एकशे वीस ते दीडशे रुपये किलोपर्यंत भेटला. वांगसुद्धा तेजीमध्ये आहे. एक उत्पन्न जरी गेलं तरी दुसरं उत्पन्न हाती पडावं ह्या उद्देशातून शेतकरी बांधवांनी आपल्या शेतामध्ये भन्नाट संकल्पना तयार केलेली आहे आणि ती खूप छान प्रकारे उत्पन्न देत आहे.